ही समस्या तुम्हाला किंवा तुमच्या मैत्रिणीला देखील येत आहे तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पाहावा आणि एक विनंती की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचा आहे, कारण आपल्याला पोषण ट्रॅकरचे कुठलेही प्रशिक्षण, कुठलंही ट्रेनिंग दिलं जात नाही आणि जे नवीन अपडेट येत आहे ते आपल्याला अद्ययावत करायचे आहे, त्याच्यात पूर्ण माहिती भरायची आहे. तर आपण एकमेकांना मदत करायची आहे, ते एकमेकांच्या मदत केल्यावरच आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये व्यवस्थित काम करता येणार आहे. नमस्कार सेविकाताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर आपण बघा, ज्या सेविकाताईंना ही अडचण आलेली आहे त्या सेविकाताईंचे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर त्यांनी जे लाभार्थी नोंदणी केली होते ते ढगाच्या चिन्हामध्ये गेले आहे आणि ढगाच्या चिन्हानंतर हे बघा अशा प्रकारे त्यांना मेसेज हा दिसत आहे. तर एक सांगू इच्छिते, जर तुम्हाला अशा प्रकारे जर मेसेज आला असेल तर तुम्ही एक करायचं आहे की मेसेजमध्ये जे लाल रंगामधला मेसेज वाचण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे आणि आपल्याला जर मेसेज समजला नसेल तर कुठल्याही प्रकारची संकोच हा मनाला बाळगू नका, कारण मला देखील इंग्रजी व्यवस्थित येत नाही किंवा समजत नाही. तर तुम्ही जर अशी अडचण तुम्हाला आली असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या मैत्रिणीला विचारायचं आहे आणि जर तुम्हाला स्वतः ती अडचण दूर करायची आहे तर तुम्ही सर्वप्रथम बघा जे पुढचे दोन अक्षरे ते सॉरी तीन अक्षरे ते तरी वाचण्याचा प्रयत्न करायचं, ओन्ली फाईव्ह बेनिफिशरी. आणि हे बघा शेवटचं जे आहे मोबाईल नंबर, याचा अर्थ असा की ओन्ली फाईव्ह म्हणजे फक्त पाच लाभार्थीसाठी मोबाईल नंबर म्हणजे मोबाईल नंबर हा वापरायचा आहे. तर तुम्ही जे मोबाईल नंबर वापरलेले आहे ते तुम्ही पाच लाभार्थीपेक्षा जास्त तो नंबर वापरत आहे, त्याच्यामुळे तुमची नोंदणी होणार नाही असा याचा अर्थ होत असतो. तर हे जे पहिलं आपलं ला बेनिफिशरी लाभार्थी आहे आणि हे जे दुसरं लाभार्थी आहे तर दोघांना एकच मेसेज आला आहे, याचा अर्थ तुम्हाला मोबाईल नंबर बदलायचा आहे आणि ते बेनिफिशरी नोंदणी करायची आहे. तर तुम्ही मोबाईल नंबर जर बदललात तर तुम्हाला ते एका मिनिटात तुमची शंभर टक्के हे लाभार्थी नोंदणी होणार आहे. आणि हा बघा तिसरा जो मेसेज आहे तर तो बघा, प्रविष्ट केलेले आधार तपशील अवैध आहे. याचा अर्थ असा की आपलं जे आधार कार्ड नंबर असतो तो आपल्याला बारा अंकी असतो, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही नंबर चुकीचा टाकला असेल किंवा किंवा त्या बेनिफिशरी माताचे आधार कार्ड हे अपडेट झाले नसेल, कारण ही आपली तुमची स्तनदा माता आहे असं तुम्ही म्हटलेलं आहे, तर तुम्ही जर स्तनदा मातेची नोंदणी करत असाल तर तिचे आधार कार्ड अपडेट असणे हे गरजेचं आहे, कारण प्रत्येक आधार कार्ड हे पाच वर्षानंतर आपल्याला अपडेट करून घ्यायचे आहे. तर लवकरात लवकर तुम्ही आधार कार्ड अपडेट क करण्यास सांगा किंवा जर त्या मातेचा आधार कार्ड नंबर जर अपडेट असेल तर तुम्ही त्या बेनिफिशरी म्हणजे त्या मातेचे आधार कार्ड जे बारा अंकी असतात ते तुम्ही एकदा व्यवस्थित चेक करा. चेक करून त्या आधार कार्डवरची सगळे माहिती तुम्ही भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर तुमचे हे जे तुम्ही म्हणताय तिघं लाभार्थीची तुम्हाला अडचण आहे, तर तुमचे हे लाभार्थी लगेचच तुम्हाला ते दूर करता येणार आहे. तर पहिले जे दोन लाभार्थी आहेत त्यांचे तुम्ही मोबाईल नंबर बदलायचे आहे आणि त्याच्यानंतर हे जे तिसरं लाभार्थी आहे तर त्यांचे तुम्ही आधार कार्ड चेक करायचं आहे आणि तुमच्या म्हणण्यानुसार ह्या जे गरोदर मातेचे आधार कार्ड हे उपलब्ध नाही म्हणून तुम्ही त्यांचे पतीचे आधार कार्ड नंबर टाकलेला आहे. तर जर तुम्ही अशा प्रकारे जर नोंदणी करत असेल तर एक सांगू इच्छिते की जे आपले लाभार्थी असतात म्हणजे झिरो ते सहा वर्षाचे जे लाभार्थी असतात, जे बालकं असतात त्यांनाच फक्त आपण त्यांचे आईचे किंवा वडिलांचे किंवा त्यांचे शेजारी काका किंवा कुठलेही नातलग आत्या असो त्यांचे आधार कार्ड नंबर टाकून आपण त्यांना व्हेरीफाय करत असतो. परंतु जर तुमचे हे लाभार्थी गरोदर गरोदर स्तनदा किंवा किशोरी हे जर तीन बेनिफिशरी म्हणजे तीन ह्याच्यातले जर लाभार्थी असेल तुमचे तर त्याचे आधार कार्ड इतर इतर व्यक्तीचे आधार नंबर टाकून हे व्हेरीफाय होणार नाही. तर गरोदर, स्तनदा आणि किशोरी ह्या लाभार्थ्यांसाठी त्यांचीच आधार कार्ड हे आवश्यक असतात. त्याच्यामुळे हे लाभार्थी तुमचे जे आहे स्तनदा तर तिला तुम्ही आधार कार्ड अपडेट करायला लावा किंवा तिचे स्वतःचे आधार कार्ड काढायला लावा आणि त्याच्यानंतर तुम्ही नोंदणी करायची आहे, कारण ते आधार कार्ड इतरांचं घेणार नाही. तर तुमची समस्या नक्कीच दूर झाली असेल अशी आशा करते आणि हा व्हिडिओ तुम्ही इतर भगिनीपर्यंत नक्की शेअर करा, कारण ही अडचण बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकाताईंना येऊन राहिली की आम्ही लाभार्थी नोंदणी करत आहोत परंतु ढगाच्या चिन्हात जात आहे आणि ते बेनिफिशरीला दिसत नाही. तर तुम्ही नक्कीच आपल्या भगिनीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करणार अशी आशा करते. धन्यवाद.